जय गजानन. आपण आहोत Nagzari येथील गोमाजी महाराजांच्या मंदिरामध्ये. गोमाजी महाराजांना गजानन महाराज आपले गुरु मानत होते. तर चला माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा गोमाजी महाराजांचं दर्शन घेण्याकरता.
श्री क्षेत्र नागझरी हे बुलढाणा जिल्ह्यातील Shegaon पासून अवघ्या सहा ते सात किलोमीटर अंतरावर मन नदीच्या काठावर वसलेले एक पवित्र आणि शांत तीर्थक्षेत्र आहे. हे ठिकाण संत गजानन महाराजांचे गुरु श्री गोमाजी महाराज यांचे समाधीस्थान म्हणून प्रसिद्ध आहे, जिथे साडेतीनशे वर्ष जुने मंदिर आहे. हे ठिकाण आध्यात्मिक शांतीसाठी आणि निसर्गरम्य परिसरासाठी ओळखले जाते. श्री गजानन महाराजांना वंदनीय असलेले संत गोमाजी महाराज होते. ते भगवान श्रीकृष्णाचे निस्मित भक्त होते. Shegaonचे संत श्री गजानन महाराज हे देखील ज्यांना वंदन करायचे असे विदर्भातील थोर संत म्हणून श्री गोमाजी महाराज यांचे परिचय आहे. श्री क्षेत्र पंढरपूर येथे येणाऱ्या Shegaonच्या गजानन महाराज यांच्या पालखीचा पहिला मुक्काम श्री गोमाजी महाराज संस्थान Nagzari येथे असतो. येथे श्री संत गोमाजी महाराजांचे समाधी मंदिर आहे. श्री नागेश्वराचे पुरातन मंदिर आहे. अखंड झुळझुळणारे पाण्याचे पवित्र झरे यामुळे या गावाला Nagzari हे नाव मिळाले. श्री गजानन विजय या ग्रंथामध्ये गोमाजी महाराजांच्या सर्व लीला संकलित केल्या आहेत. संत श्रेष्ठ गोमाजी महाराज यांच्यावरील एक आरती प्रसिद्ध आहे. त्यात त्यांनी केलेल्या अनेक लीलांचा समावेश आहे. काही भाविकांच्या मते करंजपूर कारंजा येथे प्रख्यात स्वामी नरसिंह सरस्वती यांच्या सात शिष्यासह Nagzari येथे आले. त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी गोदावरीत स्नान घडावे म्हणून त्यांनी गोदावरीला आव्हान केले. त्यानंतर तेथे गोदावरी आली आणि सोबतच नागेश्वर, त्र्यंबकेश्वर, विश्वेश्वर, सोमेश्वर आणि गुप्तेश्वर ही पाच स्वयंभू शिवलिंग प्रकट झाली. कालांतराने याच ठिकाणी श्री गोमाजी महाराज नावाचे साक्षात्कारी संत अवतरले आणि त्यांच्याच प्रभावाने Nagzari हे गाव श्री क्षेत्र म्हणून लौकिकास आले. Shegaon संस्थानाची खरी प्रगती ज्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली ते कर्मयोगी शिवशंकर भाऊ पाटील यांच्या कुटुंबियाचे गुरु म्हणून श्री गोमाजी महाराज ओळखले जातात.
श्री संत गोमाजी महाराजांचे भव्य मंदिर, अद्भुत गोमुख कुंड, स्वयंभू शिवलिंगाची पाच हेमाडपंथी शिवमंदिरे आणि निसर्गरम्य परिसर यामुळे Nagzari हे गाव एक तीर्थक्षेत्र तसेच पर्यटन स्थळ म्हणून नावारूपास आले आहे. येथे दरवर्षी हजारो भाविक दर्शनास येतात आणि तृप्त होतात.
आपण Nagzari येथील पवित्र स्थानामध्ये आहेत आणि तुम्हाला हे माझ्या मागे दिसत असेल, हे आहे गोमुख कुंड. इथे गोमुखातनं चोवीस तास म्हणजे वर्षाच्या बाराही महिने नैसर्गिक पाण्याचे झरे आहेत आणि हे जे पाणी आहे ते पवित्र नद्याचं असल्याचं म्हटलं जातं. जय गजानन.